राज्यामध्ये सार्वत्रिक सोयाबीन काढणीचा हंगाम सुरू आहे. सोयाबीन, तूर ही आंतरपीक पद्धत मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांमध्ये अवलंबली जाते. त्यामध्ये सोयाबीन काढणीनंतर तसेच एकलपीक पद्धतीने लागवड करण्यात आलेल्या तुरीमध्ये फुलोरा अवस्थेपूर्वी मर रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतो आहे. सद्यस्थितीत या मर रोगाच्या नियंत्रणासाठी रामबाण उपाय म्हणजे ट्रायकोडर्मा. चला तर मग जाणून घेऊया तुरीमधील मर रोगाच्या नियंत्रणासाठी ट्रायकोडर्माचा वापर अगदी सोप्या भाषेत. नमस्कार, मी Yuvraj. आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल शेतीचा न्यूटन, तंत्रज्ञान आपल्या हातात. तूर पिकामध्ये मर रोगाचा प्रादुर्भाव सुरुवातीला रोपावस्थेपासून फुले व शेंगावस्थांमध्ये प्रामुख्याने आढळून येतो. फ्युजॅरियम ऑक्झिस्पोरम उडम या जमिनीतील वास्तव्य करणाऱ्या बुरशीमुळे या रोगाचा प्रादुर्भाव होतो. फुले आणि शेंगाधारणेच्या काळात या रोगाचा प्रादुर्भाव झाल्यास उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट दिसून येतो. बाजारातील वेगवेगळ्या रासायनिक बुरशीनाशकांचा मर रोगाच्या नियंत्रणात विशेष फायदा झाल्याचे दिसून येत नाही आणि शेतकऱ्यांना अधिकचा खर्च मोजावा लागतो. फुलावस्थेत येण्यापूर्वीच ट्रायकोडर्मा व्हिरिडी या जैविक बुरशीचा वापर करून तुरीवर येणाऱ्या मर रोगाचे व्यवस्थापन निश्चितपणे करता येते. ट्रायकोडर्माच्या वापरामुळे रासायनिक बुरशीनाशकांवर होणाऱ्या अवाढव्य खर्चापासून बचत होते आणि होणाऱ्या नुकसानीपासूनही वाचता येते. ट्रायकोडर्मा शासकीय संस्था म्हणजेच कृषी विद्यापीठ, कृषी विज्ञान केंद्र, कृषी विभाग तसेच महाबीज यांच्याकडे शासकीय दरात उपलब्ध आहे. त्यांच्याकडूनच हा घ्यावा. हा ट्रायकोडर्मा आपल्याला दोन माध्यमांमध्ये उपलब्ध होतो. एक म्हणजे पावडर फॉर्म आणि दुसरा म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये. दोन्ही माध्यमांचा परिणाम जवळजवळ सारखाच असल्यामुळे आपण उपलब्धतेनुसार कोणत्याही माध्यमाचा वापर करू शकतो. त्यातील पहिला पर्याय म्हणजे तुरीला फुलावस्थेत येण्यापूर्वी 2 किलो किंवा 2 लिटर ट्रायकोडर्मा 200 किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात किंवा गांडूळ खतात मिसळून हे मिश्रण 1 एकर क्षेत्रातील तुरीच्या बुडाशी पसरून टाकावे. दुसरा पर्याय म्हणजे 5 ते 10 मिली किंवा ग्रॅम ट्रायकोडर्मा प्रति लिटर पाण्यात मिसळून हे द्रावण चार्जिंगच्या पंपाचे नोझल काढून तुरीच्या बुडाजवळ आळवणी करत घ्यावी. तिसरा पर्याय म्हणजे 2 लिटर ट्रायकोडर्मा ड्रीपद्वारे तुरीला सोडावा. वरील तीनही पर्यायांपैकी कोणताही एक पर्याय 15 दिवसांच्या अंतरात किमान 2 वेळा करावे. शेतकरी मित्रांनो, हे आपल्याला लक्षात ठेवण्याची गरज आहे, ट्रायकोडर्माचा अधिक वापर झाल्यामुळे त्याचा कुठलाही प्रकारचा दुष्परिणाम पिकांवर होत नाही. त्यामुळे आपण हे तीनही पर्याय वापरू शकतो. ट्रायकोडर्माच्या वापराच्या किमान 8 दिवस अगोदर आणि 8 दिवसानंतर पर्यंत कोणतेही रासायनिक घटक तुरीच्या मुळांजवळ वापरू नये. ट्रायकोडर्माचा वापर सायंकाळच्या वेळी केल्यास अधिक परिणाम मिळतो आणि मर रोगाचे प्रभावी नियंत्रण मिळते. मर रोगाच्या व्यवस्थापनेसंदर्भात आपले काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ मोठ्या प्रमाणात शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओकरिता आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.